साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बी आर फ्रेंड्सच्या वतीने सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बी आर फ्रेंड्स संस्थापक जयकुमार मायाभाई कांबळेतर्फे महिलांना रोजगार मेळावा, शिलाई मशीन नाव नोंदणी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
फक्त एकदा शिलाई मशीन आली की काम पण यांच्याकडून मागू नका, काम स्वतः शोधायचं असतं. म्हणजे आजूबाजूला कोणी कोणी लहान मुलांचे कपडे असतील, महिलांचे काही कपडे असतील, ते सगळे शिवून ते शोधणं आपलं काम असतं. नाहीतर सगळं त्यांच्यावर अवलंबून राहील आणि उद्या हे म्हणाले माझ्याकडे काम नाही तर मग तुम्ही काय करणार. मला अनुभव आहे, आपण मी पण महिलांना साधन देते. म्हणजे आता वडापाव बनवायचं साधन असेल, इडली डोसा बनवायचं साधन असेल, कोणाला मुंडीपाया भाजण्याचं साधन असतं, ते साधन देते मी, पण कामं तुम्ही स्वतः शोधावी लागतात. तर त्याच पद्धतीने आज माया कांबळेजी तुम्ही हे काम करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. बाबासाहेबांचं, अण्णाभाऊ साठेंचं खरं काम हे आहे की महिलांच्या हाताला, महिलांना स्वावलंबी बनवा, स्व-, समाजाला स्वावलंबी बनवा, दुसऱ्यांच्या, दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आपल्या जीवनासाठी स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि त्यासाठी सुरुवातीला साधन, जसं सुरुवातीला आपल्याला आरक्षण दिलं जातं आणि मग त्या आरक्षणाचा फायदा घेऊन आपल्याला या विळख्यातून बाहेर येण्याची गरज असते.
यावेळी प्रशांत सोनवणे, साहिल मस्के, आनंद कांबळे, करिश्मा स्वाई सर्जे, कवी सुरवसे, राजन निकाळजे तसंच न्यू बुधवार पेठ, रमाबाई आंबेडकर नगर, हनुमान नगर, सम्राट चौक, मिलिंद नगर, प्रभाकर वस्ती येथील महिलांची उपस्थिती होती.